अकोला शहरातून एक अतिशय विचित्र आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. यात बापलेक अचानक अशा पद्धतीने गायब झाले की सगळेच हादरले. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi News ला जरूर सबस्क्राईब करा. शहरातील दत्त कॉलनीत साईबाबा मंदिराच्या ओट्यावर ही घटना घडली. रात्री नऊ वाजताच्या सुमारास तीन वर्षांच्या मुलीसह प्रा योगेश अग्रवाल मंदिरात उभा होते. यावेळी या ठिकाणी उभे असताना अचानक पायाखालची फरशी जमिनीत गेली. यावेळी ह्या फरशीसोबत बापलेक दोघंही खाली गेले आणि भुयारातून चार फूट अंतरावर असलेल्या विहिरीतच निघाले. त्यानंतर एकच आक्रोश झाला. लोकांनी धाव घेत मुलगी पलकला पंधरा मिनिटातून इथून बाहेर काढलं. मात्र विहिरीला जाळी असल्याने ते तोडण्यासाठी आणि तिच्या वडिलांना बाहेर काढण्यासाठी तब्बल दीड तास लागला. अग्रवाल ह्यांना रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास बाहेर काढण्यात यश आलं. योगेश अग्रवाल हे पती पत्नी आणि मुलीसह साई मंदिरात रात्री उशिरा दर्शनासाठी आले होते. मात्र मंदिराचा ओटा आतून पोखरलेला होता, त्यामुळे ते ज्या फरशीवर उभे होते त्या फरशीच्या खाली पोकळी निर्माण झाली होती. त्याच कारणामुळे ते तिथे उभा राहताच फरशी जमिनीत गेली आणि ते देखील फरशीसह भुयारात कोसळले. ते भुयार थेट विहिरीसोबत जोडलेलं होतं, त्यामुळे इथून ते विहिरीत जाऊन कोसळले. सुदैवाने एरवी पाणी असलेली ही विहीर यावेळी कोरडी होती. सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत जटाले यांचे अथक प्रयत्न आणि अग्निशामक दलाच्या जवानांनी मिळून अग्रवाल यांना सुखरूप बाहेर काढलं. मात्र घटनेत उंचावरून पडल्याने अग्रवाल यांचा पाय मोडला आहे.